नेमकं काय प्रकार झाला होता सांगा.
नेमकं काय नाही, आम्ही निवासी मूकबधिर विद्यालय उमरगा येथून सिव्हिल हॉस्पिटलला श्रवण यंत्रासाठी एक शिबिर होते, त्यासाठी निघालो होतो. निघाले असताना वाटेत आम्ही पाण्याच्या टाकीला चहा पाणी वगैरे लेकरांना केला, सगळे लेकरं बसवले, तिथून निघालो. निघाल्यानंतर सरळ आम्ही येत असताना साईडनं आमच्या राईट साईडनं एक कंटेनर जात होता. मग कंटेनरच्या लेफ्ट साईडनं आम्ही जात होतो. मोठा रोड होता तीन पदरी. त्याच्यानंतर आमच्या लेफ्ट साईडनं पाठीमागून एक कारवाला आला आणि आमच्या टेम्पोला कट मारला. कट मारल्यावर आमच्या ड्रायव्हरनं गाडी राईट साईडला दाबली. दाबल्यानंतर पुढं जो कंटेनर होता त्या कंटेनरला धडकली आमचा टेम्पो. टेम्पो धडकला आणि बॅलेन्स सुटलं ड्रायव्हरचं आणि राईट साईडच्या खड्ड्यामध्ये जाऊन गाडी पडली.
किती होते विद्यार्थी?
35 विद्यार्थी होते, 7 कर्मचारी होते.
गाडी कुठली होती काय?
गाडी टेम्पो होता, टेम्पो 907.
कुठले काय?
कोणता त्याच्या?
थांबला का नंतर परत?
काय?
टेम्पो.
कोणता?
टेम्पो पकडला का?
आमचा पडला, पलटी झाला, पण आमच्या पुढचा कंटेनर तो थांबलता. आता आम्ही इकडे ॲडमिट झालो, गेलाय का कसं माहिती नाही. आणि जो कारवाला होता तो पण पळून गेला.
तुम्हाला इथं कोणी आणलं?
आम्हाला ॲम्ब्युलन्सनं आणली सिव्हिल 108.
त्या गाडीचा नंबर वगैरे काय आहे का?
नाही नाही, आम्ही सगळे खाली पडलेलो होतो, आम्ही कोण बघणार? पब्लिक बघितले असेल. मी लोकरे कालिदास भगवान, तिथे कला शिक्षक आहे.
बरं. असे शिक्षक किती होते गाडीमध्ये?
2 शिक्षक, 4 शिपाई होते, एक मुलगा.
त्याच्यामध्ये काय विद्यार्थिनी होत्या का काय?
हा, मुली होत्या, 17 मुली होत्या. 17, 18, 19 मुली होत्या आणि 20 मुलं होते जवळपास.
महिला कर्मचारी कोण होते सोबत?
एक होते लेडीज, स्वयंपाकीन होती एक बाई. हो.
आज सकाळी 9:30 ते 9:45च्या दरम्यान निवासी मूकबधीर विद्यालय उमरगा येथील जवळपास 35 विद्यार्थी घेऊन आयशर नावाचं वाहन ड्रायव्हरसहित आणि काही कर्मचाऱ्यांसहित आपल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय येथे निघाला होता. दरम्यानच्या काळात वाटेमध्ये तुळजापूर रोडवरती गाडी समोरच्या एका गाडीला ही विद्यार्थ्यांची गाडी धडकली आणि रस्त्याच्या खाली म्हणजे पलटी झाली. तर त्यामुळं तिथून लागलीच तुळजापूरचे अधीक्षक, वैद्यकीय अधीक्षक यांनी मला आणि माझ्या डॉक्टरांना संपर्क साधला आणि आम्ही इथं तात्काळ सर्व विद्यार्थी येण्याच्या आधीच व्यवस्था त्यांची ट्रीटमेंटची व्यवस्था करून ठेवली होती. आता इथं आलेल्या विद्यार्थ्यांपैकी एक विद्यार्थी गणेश लिंबोळे याचा एक छोटासा हाताचा फ्रॅक्चर आहे आणि दुसरा विद्यार्थी ड्रायव्हर एक थोरात नावाचे जे ड्रायव्हर आहेत त्यांच्या डोक्याला थोडंसं मार लागलेला आहे, पण ते धोक्याबाहेर आहेत दोघंही. एक विद्यार्थी आहे नोमान शेख, त्याच्या डोक्याला थोडंसं मेंदूला धक्का लागलेला आहे. त्याची तपासणी झाली आणि CT स्कॅनसाठी आणि बाकी गोष्टीसाठी ट्रीटमेंटसाठी आपण त्यांना ICUमध्ये घेतलेले आहेत.
किती विद्यार्थी होते सर?
टोटल जवळपास 35 विद्यार्थी या वाहनामध्ये होते. त्यापैकी 3 व्यक्तींना म्हणजे 2 विद्यार्थी आणि एक ड्रायव्हर यांना सोडलं तर बाकी सर्व काही धोक्याबाहेर आहेत आणि त्यांना म्हणजे आज दुपारपर्यंत सुट्टी पण होऊन जाईल.
म्हणजे काय धोक्याची काय शक्यता असेल टळायला त्यांचा?
एकाच विद्यार्थ्याला फक्त आपण आता म्हणजे 2 विद्यार्थ्यांना इथं ठेवतो आणि एक कर्मचारी त्यांचा ड्रायव्हर त्यांनाच आम्ही इथं ठेवतोय. बाकी सर्व दुपारी किंवा संध्याकाळपर्यंत सुट्टी होते.
2 ते 3 पेशंटचे पण CT स्कॅनचा रिपोर्ट आल्यानंतर तो जर स्टेबल असेल तर ते पण उद्या किंवा परवा डिस्चार्ज.
येस,
विद्यार्थ्यांना घेऊन म्हणजे कशासाठी येत होते काय म्हणजे?
विद्यार्थ्यांची तपासणी चा कॅम्प आपल्याकडे आपल्या रुग्णालयात होता. त्या कॅम्पसाठीच विद्यार्थी येत होते, परंतु ही दुर्दैवी घटना वाटेत घडल्यामुळे तो कॅम्पच्या ऐवजी त्यांना इकडं जे उपचार द्यावा लागला.